नमस्कार, मी राजेंद्र झेंडे. मागील महिनाभरापासून दौंड तालुक्यातील पाटस येथील ग्रामपंचायत प्रशासनाने लोकवस्तीत जो गावातील केर कचरा आणि प्लास्टिकचे जे कचरा आहे तो लोकवस्तीत आणून टाकला जातो आहे. दौंड पाटस ह्या अष्टांग रोडपासून अवघ्या शं शंभर ते दीडशे मीटर अंतरावर हा कचरा ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा अ, केर कचरा असा उघड्याव अ, पद्धतीने टाकला आहे. ह्या कचऱ्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. दोन दिवसापूर्वी ग्रामस्थांनी म, ह्या संदर्भात अ, दौंडचा आरोग्य विभाग असेल, दौंड पंचायत समिती अ, चे गट विकास अधिकारी असेल, प्रदूषण महामंडळाकडे लेखी तक्रार केलेली आहे. त्यामुळं हा प्रश्न सध्या अ, पेटत आहे. ह्या ठिकाणी अ, कचरा हा ग्रामपंचायत प्रशासनाकडून जाळण्यात येतो असा आरोप नागरिक करत आहेत. त्यामुळं ह्या प- पेटलेल्या कचऱ्याचा धूर सध्या लोकवस्तीत जात आहे. त्यामुळे साथीचे रोगाचे प्रकार अ, वाढू लागले. नागरिकांना ह्याचा त्रास अ, होत असून वेगवेगळे आजार उद्भवण्याची शक्यता आरोग्य विभागाने अ, वर्तवली आहे. तसं पत्रही आरोग्य विभागाने ग्रामपंचायत प्रशासनाला दिलं आहे. मात्र हे पत्र देऊन तीन दिवस उलटूनही ग्रामपंचायत प्रशासनाने कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. तक्रारदार तक्रारदार सातत्याने ह्याबाबत पाठपुरावा करत आहेत. मात्र अ, आज उद्या आज उद्या करत ह्या ठिकाणी चालढकल करीत आहेत. ह्या ठिकाणी पाहू शकता अ, ग्रामविकास अधिकारी सध्या अ, ह्या ठिकाणी अ, आहेत. त्यामुळं अ, ते अ, कशा पद्धतीने ही कचरा अ, व्यवस्थापन करणार, ह्याचे योग्य विल्हेवाट कशा प्रकारे ला लावली जाईल, भाऊसाहेब तुम्ही सांगा. अ, हा कचरा तुम्ही आता पाहू शकता सध्या धूर अ, चालू आहे. ग्रामपंचायत तक्रारदार पण आपल्या सोबत आहेत. यांनी तक्रारदार आपल्याकडे दिले आहे. नागरिकांचं आरोग्य अक्षरशः अ, धोक्यात आलेलं आहे आणि कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही. हे किती दिवसात नेमके ह्या इथनं हे क- कचरा हलवला जाईल आणि कशा पद्धतीने विल्हेवाट लावली जाईल?
नाही, प्रथमतः तर हा कचरा जे अ, आ- अज्ञात व्यक्तीने पेटवलेला आहे असे आमच्या निदर्शनास अ, आलेला आहे. परंतु ज्यावेळेस हे कचरा पेटवलेस पेटवल्याचे ग्रामपंचायतीस क कळल्यानंतर तात्काळ याच्यावर आम्ही अ, अग्निशमक दलाची पाण्याचा फवारा असेल किंवा आमचे पाण्याचे टँकर असून ही आग विझवण्याचा अतोनात प्रयत्न केलेला आहे. आता थोड्या प्रमाणात <clears throat> थोडी धूर येतोय, तरी पण ह्या दोन तीन दिवसात प्रथमतः याला जे वि वीज विझवण्याचं आग विझवण्याचं काम हे हाती घेतलं जाईल आणि कचरा उप घनव्यवस्थापनाचं जे काम आहे ते आमच्या <clears throat> वरिष्ठांच्या आदेशानुसार व शासन निर्णयाप्रमाणे तात्काळ कारवाई सुरू केली जाईल अशी मी ग्रामपंचायती वतीने ग्वाही देतो.
ह्या ठिकाणी अ, तक्रारदार आहेत. काय म्हणणं आहे आपलं आणि अ, कारवाईनं हे ग- कचरा व्यवस्थापन जर हटवलं नाही तर आपली काय भूमिका राहणार आहे?
हां, हा जो कचरा जो आत्ता सध्या पेटत आहे ना, याचा धूर आहे, त्या धुराचा लहान मुलांना, वयस्कर नागरिकांना फार त्रास होत आहे.
याच्या संदर्भात आपण आहे ना वारंवार बी डी ओ अधिकाऱ्यांना, आरोग्य अधिकारी आणि पोल्युशन महामंडळाचे लंगोटे साहेब यांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे. आणि त्यांचं पण म्हणणं आहे की हा धूर, पोल्युशन बोर्डाचं असं म्हणणं आहे की हा धूर लोकांच्या आरोग्याला फार नुकसानदायक होईल, श्वसनाचे त्रास होऊ शकतात, डोळे जळजळ होणे असे लहान बरेच प्रॉब्लेम यातून उद्भवू शकतात. आणि याला पोल्युशन बोर्डाची कसलीही परवानगी घेतलेली नाही आहे ग्रामपंचायतने. तरी लवकरात लवकर यांनी तो इथनं कचरा डेपो पण हटवावा आणि तो कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी, जेणेकरून नागरिकांना काही त्रास होणार नाही सर.
ग्रामविकास अधिकारी अ, सयाजीराव क्षीरसागर यांनी अ, आश्वासन दिलं आहे की येत्या दोन दिवसात अ, ह्या कचऱ्याची वेगळी विल्हेवाट विल्हेवाट लावली जाणार नाही, इथनं अ, हलवण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.